नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जी बाही सध्या ट्रेंडिंगला आहे ती बाहीची कटिंग करतोय आणि स्टिचिंगही करायची आहे. तर या बाहीचं जे नाव ठेवलेलं आहे मी पाकळी बाही. तर हे बघा, उंची घेतलेली आहे पूर्ण, मी लेंथ घेतलेली आहे आपल्या कपड्याची 14 इंच घेतलेली आहे. तर आपण जे पण एक्स्ट्रा आहे सरळ लाईन मारून घ्यायची आणि ते आपल्याला कट करायचं. हे बघा, इकडून आपण 4 इंच घेतलेला आहे आणि ह्याकडेने आपल्याला 7 इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही साईडचं माप टाकून घेतलं. स्केल घ्यायची आणि त्याच्याने आपल्याला एक तिरकी रेष आहे मारून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आणि मग आपण त्याची कटिंग करायची. जे काही आपलं एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून टाकायचं आणि जे आपण माप टाकलेलं आहे ते मापाची कटिंग करायची. तर ह्या पद्धतीने आपली संपूर्ण कटिंग आहे ती झालेली आहे. आता आपण तिथं सरळ टीप आहे ती मारून घेणार आहोत. तर ही जी बाही आहे तर लईत लई 5-6 मिनिटामध्ये आणि झटपट आपली बाही तयार होती आणि शिवल्यानंतर इतकी सुंदर दिसती आणि इतकी छान वाटती आपल्याला ही बाही. सध्या ट्रेंडिंगला बाही चालू आहे ही आपली. तर अशा पद्धतीने मी सरळ टीप मारून घेतली आणि जी पण तुमच्याकडे लेस आहे, मोत्यांची म्हणा, पाईप लेस म्हणा, तर अशा पद्धतीची लेस वापरायची आणि ती आपल्याला ही लेस आहे ती अटॅच करून घ्यायची आहे जिथं आपण टीप मारून घेतलेली आहे तिथं. अशा पद्धतीने मी संपूर्ण बाहीला लेस आहे ती लावून घेणार आहे. लेस लावताना काळजी घ्यायची आहे, आपले मणी वगैरे किंवा ते पाईप आहेत काचाचे ते फुटले नाही पाहिजे आणि व्यवस्थित फिनिशिंगसहित आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. अजिबात लेस लावताना आपला कपडाही गोळा नाही झाला पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीत संपूर्ण आपली लेस आहे ती लावून झाली. आणि आता आपल्याला लेस लावून झाल्यानंतरून चुन्या मारून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, चुन्या मी अशा पद्धतीने मारून घेणार आहे.
तर दोन्ही साईडने आपल्याला ह्याच पद्धतीने चुन्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पाकळी बाहीचा, म्हणजे सध्याला ट्रेंडिंग बाही आहे ही. तर हा जो बाहीचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटतो तर मला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपली पद्धतही तुम्हाला कशी वाटती तीही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता दुसऱ्या साईडनी पण आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला चुन्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. बरोबर आपल्या चुन्या आहेत त्या अशा पडतात. आपण एका साईडने चुन्या मारलं तर दुसऱ्या साईडच्याही चुन्या बरोबर प्लेट्स आहेत त्या आपोआप पडतात. तर हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण आपल्या चुन्या मारून झालेल्या आहेत. ही झाली आपली बाही जी आहे पाकळी, आपल्या बाहीची पाकळी आहे ती तयार झाली. कोणी हिला बटरफ्लाय बाही म्हणतं, कोणी आता मी तिचं नाव पाडलेलं आहे पाकळी, म्हणजे फुलाचं कशी पाकळी असते ज्यावेळेस आपण शिवू त्यावेळेस ती पाकळी तयार झाल्यासारखी होती. तर हे बघा, आता ही आपली आहे बाही, म्हणजे आपण आतून सुद्धा आपल्याला बाही टाकायची आहे. बाहीचा मध्य टक्स काढून घ्यायचा. तर हे बघा, इथून आपल्याला 2 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि इथून आपण 3 इंचावरती पॉईंट द्यायचा. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला त्याच पद्धतीने मापे टाकून घ्यायचे आहेत. आणि आपण ज्या काही चुन्या घेतलेल्या आहे 3 इंचाचा जो पॉईंट घेतलेला आहे आपण 3 इंचावर बरोबर त्या चुन्या आहेत त्या अटॅच करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आता ह्याही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने 3 इंचावरपासून ते 2 ते 3 इंचापासून आपण चुन्या अटॅच करून घेऊ, टीप मारून घेऊ. आता आपला अंतर आहे मधला राहिलेला आहे 2, म्हणजे इकडून 2 इंच आणि इकडून 2 इंच, संपूर्ण अंतर आपल्या बाहीचं 4 इंच आलेलं आहे. तर हिचा जो मध्य टक्स काढून घ्यायचा आणि वरती पण आपल्याला ह्या पद्धतीने अशा चुन्या ज्या आहेत त्या घ्यायच्या. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो पूर्ण बाही तयार होती त्यावेळेस आपल्या ज्या बाहीची जी फ्रील आहे किंवा ती पाकळीवाणी जो आकार आहे तो बरोबर बाहेर येतो. आपण आता ह्या साईडने पण बरोबर आहे त्या चुन्या देऊन घ्यायच्या आणि मग आपल्याला चुन्या मारताना व्यवस्थित आहे त्या चुन्या काळजीपूर्वक मारून घ्यायच्या आणि मग आपण दोरा कटिंग करून घेऊ. तर तुम्ही बघू शकताय बघा, संपूर्ण आपण बाहीला आपल्या ज्या आपण चुन्या घेतलेल्या होत्या, ज्या आपण तयार केलेली होती बटरफ्लाय बाही किंवा माझ्या भाषेत म्हणायचं आहे पाकळी बाही, तर ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजच्या बाहीचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या आपण नवीन मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊज शिकण्याची खूप आवड आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.